सध्या केळीच्या पानावर जेवणाची प्रथा कमी होत चालली आहे. केळीच्या पानावर जेवण्याचे अनेक फायदे आहेत. केळीच्या पानांवर अन्न खाल्ल्याने पोटाचे विविध आजार बरे होतात किंवा नियंत्रणात ठेवता येतात, अशी माहिती डॉक्टर रमेश शेळके यांनी दिली आहे. पाहुयात. केळीच्या पानामध्ये पॉलिफेनॉल, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असे अनेक आवश्यक पोषक घटक असतात. या पानावर जेवण करणे म्हणजे पौष्टिक खाण्यासारखं आहे. केळीच्या रसातील काही घटक बद्धकोष्ठता, जुलाब, अशक्तपणा, त्वचा विकार या समस्यांपासून आराम देतात. मात्र पावसाळ्यामध्ये केळीच्या पानावर जेवण करायचे असेल तर त्यापूर्वी पाने चांगली स्वच्छ करावी, असे देखील यावेळी डॉक्टर शेळके यांनी सांगितलं.
एक नाचनवेल डॉक्टर तय्यब अत्तार तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपण दिवसेंदिवस प्लास्टिकचा वापर जो वाढलेला आहे त्याच्यामुळे पशुधनावरती त्याचा कसा परिणाम होतो. तर पशुधनावरतीचा असा परिणाम होतो की ज्यावेळेस आपण म्हणजे प्लास्टिकचे पत्तरवाळ्या वगैरे यूज करतात ते फेकले जातात कचऱ्यामध्ये आणि जनावरे त्याच्यावरील उरलेले अन्न वगैरे हे खाण्यासाठी जेव्हा जातात ते प्लास्टिक त्यांच्या पोटात देखील जातं आणि त्याच्यामुळे त्यांना <clears throat> पोटदुखीचा त्रास होतो, आतड्यांचे विविध विकार होतात. आणि हा हे प्लास्टिक जसं जमिनीत कुजत नाही, सडत नाही, तसेच हे प्लास्टिक जनावरांच्या पोटात देखील कुजत नाही, सडत नाही, त्याचे कुठलेही विघटन होत नाही, त्याच्यामुळे ते शरीराच्या बाहेर टाकले जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे जन जनावरांना विविध आजार जडतात, जनावरांची प्रजनन क्षमता कमी होते, जनावरांना सतत जनावरांचं पोट फुगलेलं दिसतं आणि जनावरांचं दुधाचं परि त्याचा परिणाम दुधावरती सुद्धा होतो. असे बरेच प्लास्टिक खाल्लेले जनावरांवरती शस्त्रक्रिया फक्त हाच एक उपाय उरतो आणि ही शस्त्रक्रिया फार खर्चिक तसेच शेतकऱ्यांना न परवडणारी आणि अपायकारक आहे. म्हणजे शस्त्रक्रिया कोणतीही शस्त्रक्रिया म्हटली तरी खर्च आलाच आणि सगळ्या गोष्टी या फक्त ह्या प्लास्टिकच्या खाण्यामुळे होतात. आणि त्याचे जे लक्षणं आहेत, पोटफुगी, सतत जनावर लागण्याची क्षमता कमी होऊन जाते, प्रजनन क्षमता कमी होते, दूध दुधाचं सुद्धा प्रमाण कमी होतं. तसेच जे छोटे जनावर आहेत, बकऱ्या वगैरे, जर त्यांनी प्लास्टिक खाल्लं तर त्यांच्या आतड्यामध्ये जाऊन फसते आणि जनावरांचा जीव देखील जातो. अशा बऱ्याच घटना या प्लास प्लास्टिकच्या वाढत्या वापरामुळे दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तरी आणि बरेच जे पशुपक्षी पक्षी आहेत त्यांच्या घस घशात देखील प्लास्टिकचे कण अडकल्यामुळे बरेच पक्षी हे न कुठलेही कारण नसताना दगावून जातात. ज्यावेळेस आम्ही पोस्टमॉर्टम करतो, ज्यावेळेस आम्ही जनावरांवरती पोस्टमॉर्टम केल्यानंतर बरेचदा त्याच्यामध्ये प्लास्टिक आढळून आलेले आहे. त्यामुळे नागरिकांनी प्लास्टिकचा हवा तेवढा वापर कमी करावा आणि भरपूर नैसर्गिक स्रोत आहे ज्याचे आपण प्लास्टिकच्या ऐवजी वापरू शकतो त्याचा वापर वाढवावा, जेणेकरून ह्याचा परिणाम आप आपल्या स्वतःच्या आरोग्यावर, जनावरांच्या आरोग्यावर होणार नाही. त्याच्यामुळे जना
यावेळी प्लास्टिक थर्मोकॉल मानवी जीवन आणि पर्यावरणास हानिकारक असल्याची माहिती देखील डॉक्टर तय्यब अत्तार यांनी दिली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.